मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जो इंद्र आहे तो राणीला समजावतो, अगं राणी तू असं केलं तर काय होईल, तू असं वागू नकोस. तो तिला सगळं काही समजून सांगतो आणि म्हणतो की राणी हे बघ, तू पण समजून घेतलं पाहिजे आता. आणि राणीला तो आता समजून सांगून घरी घेऊन येतो. आता घरी आणल्यावरती मालती त्यांना तर त्यांचा राग असतो, मालतीला त्या दोघांना एक होऊन द्यायचं नसतं. तेवढ्यात आता इंद्र राणीला घरी घेऊन आल्यावरती तो म्हणत असतो, राणी हे बघ, तू आता जाशील तरी कुठं गं, तू गेली बुवांच्या घरी तर त्यांना खूप टेन्शन येईल, त्यामुळे तू त्यांच्या घरी पण नाही जाऊ शकत, त्यामुळे तू आता इथेच थांब. आणि तो तिथे थांबतो. तर आता राणी जी असते ती बाहेर उभं असते आणि ती तिच्या डोक्यामध्ये विचार चालू असतात. तेवढ्यात तिथे इंद्र येतो, म्हणतो राणी काय झालं, माझं म्हणणं एकदा ऐकून घे ना. राणी म्हणते की हे बघा इंद्र सर, तिला आठवतं इंद्र म्हणला होता की मी तुझ्याशी लग्न केलं नाही आहे, मी एका सहीसाठी तुझ्यासोबत लग्न केलं आहे. अगं तुझं आपलं लग्न म्हणजे एक डील आहे, डील, त्या डीलसाठी मी तुझ्याशी लग्न केलं नाही तर तुझी लायकी पण नाही आहे माझ्याशी लग्न करण्याची, असं म्हणलेलं असतं. त्यामुळे तिला ते आठवतं आणि तिला खूपच राग येतो आणि ती म्हणते की इंद्र सर हे बघा, जेव्हा तुम्ही हे नाटक सुरू केलं आहे ना, आता बघा ते नाटक आत्ताशी त्या नाटकाचा एक पुन्हा अंक सुरू होत आहे आणि तुम्ही लक्ष द्या आता हे नाटक कसं सुरू होतं आहे ते. आता हे तुम्ही एकटेच कशाला नाटक करताय नवरा बायको असण्याचं, आता आपण दोघे मिळून पण नाटक करूयात नवरा बायको आहे असल्याचं. आपण आता नाटक करून दाखवायचं सगळ्यांना आम्ही नवरा बायको आहोत म्हणून. आपण नवरा बायको नाही, कारण की आता मी पण सुरुवात करणार आहे ह्या पुनरांकाला, जे तुम्ही सुरू केलं आहे ते मी आता शेवट आणणार आहे, असं राणी बोलते. इंद्र म्हणतो राणी माझं बोलणं ऐक ना. पण राणी आता इंद्राचं काहीच ऐकून घेत नसते. ती इंद्रावरती खूप ओरडत असते, त्याच्यावरती ती खूप तापलेली असते, कारण तिला त्याचा खूपच राग आलेला असतो. ती म्हणते की आता बघा इंद्र सर, आता खरं पुनरांक सुरू झाला आहे, आता पुढं घडतंय काय ते बघा, असं म्हणते. तर आता बघूया पुढील भागात नक्की काय घडणार आहे. खरंच राणी आणि इंद्राचं पुन्हा नात्याला तडा जाईल का, दोघे पुन्हा एकत्र येईल की नाही, हे सगळं बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.